नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करू तुमचं एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आज आम्ही चाललो आहे मुंबईला. आजचा व्हिडिओ तुम्ही सकाळ सकाळी चालू केला आहे सव्वा आठ वाजता, हे बघा. आणि आता आम्ही साडेआठ पावणे नऊपर्यंत निघून जाऊ. आता सध्या नाश्ता करतोय. हे बघा चहा आणि घावण, सगळ्यात बेस्ट नाश्ता. कुठे जायचं असेल तर हलका नाश्ता आणि पोटभर नाश्ता असतो आणि काही प्रॉब्लेम होत नाही. तर आता मस्तपैकी नाश्ता करतो आणि निघतो. आणि हे बघा असे फळं बिळं नेऊन ठेवत असतात खायला, म्हणजे काय बाहेरचं पण खायला नको त्यामुळे. आणि बघा बाबाई पण आणलंय, बाबा अजून निघालेत नाही, कधी निघाल? तर म्हणजे आता फायनली निघालो आहोत.
ए हट, तू मागे बस.
आणि हा बघा हर्ष मागे बस, हर्ष मागे. तर आता मस्तपैकी आम्ही निघालोत, डायरेक्ट हायवेला जाऊन भेटू तुम्हाला. तर चला.
Hit that bassline nice and slow. Talk box singing, let the rhythm.
आपण आता पहिल्यांदा मुंबईला आलोत ना दादा बरोबर. गाडी कसं चालवतोय बघूया. मग आपण दिवेआगरला जाऊया, वन नाईट स्टे गाडी घेऊन आपली.
आज
आज आता बघू रे.
आज चालला आपण याला सोडून यायचं का आपण?
काही काय हर्ष, ह्याला सोडून येऊया, ह्याला ट्रेननी दे सोडून तिकडे.
याला सोडून येऊ आपण दिव्यागर.
आणि मग गाडी घेऊ मस्त मोठी चांगली दुसरी पुढल्या वर्षी.
कुठली गाडी हवी तुला रेज्जू?
हा फॉर्च्युनर नको नको, फॉर्च्युनर नको, ही घेऊया मित्सुबिशीची पजेरो स्पोर्ट.
फॉर मग
कंपनी बंद झाली त्याची.
आहे आता मला पाहिजे
अरे बाबा ती घ्यायची तर कंपनीच बंद झाली,
तुला जी गाडी पाहिजे
फॉर्ड एंडेवर
फॉर्ड पण बंद झाली.
ती पण बंदच झाली कंपनी.
आपण स्कॉर्पिओ घेऊया.
आता थांब, आता यात्रा येईल ना रेज्जू.
नाही तर थांब आता, अजून दत्ताची यात्रा आपली बाकी आहे, अलिबागची चौलची यात्रा बाकी आहे.
दत्ताची यात्रा आहे, चौलची यात्रा आहे, दोन तीन गाड्या घे.
तिथे शोरूम पण झालेत काय?
तिथे खूप साऱ्या गाड्या येतात. तुला कुठली पाहिजे दादा?
तळ बाज तळ बाजारात यात्रा चालू आहे.
मला एक ट्रक घेऊन ठेव एक आपल्याला मातीची
ट्रक
तळ बाजारात यात्रा
भरून.
येत पहिले दादा तुझे ट्रक किती होते माहितीये काय?
चालू आहे.
ते दोन तीन ट्रक, स्कॉर्पिओ तर दोन तीन होतेच माझ्याकडे.
जाम ट्रक गाड्या सगळ्या होत्या दादाकडे, गाड्या वेगळ्या वेगळ्या.
तेव्हा एवढा पैसा होता ना, मामाकडे गेलो तर डायरेक्ट हेलिकॉप्टर आणला माहिती आहे काय?
आणि लगेच तुटलं,
पहिल्याच फेरीत पंकज तुटले माणसं,
लगेच बाबा त्याला विजय मल्ल्याला दिला
देऊन टाकला. काय बोलणार होता, बरं थांबा रिपेअर करा तर रिपेअर पण नाही, जाऊ दे बोलतो.
आणि एरोप्लेन दिलेला दादाला. एवढे गाड्या होत्या ना दादाकडे अजू, अशी लाईन लावायचा दादा माहिती आहे.
काय
जेसीबी बोलू नको.
एवढा पैसा ना,
प्रत्येक ट्रीपला मामा आला, मामाची आई आली की ते गाडीशिवाय घरात परमिशन नाही.
हा मामाकडे जेव्हा निघायचा तेव्हा भालावर एक गाडी चेंज करायचा, पुढे एक गाडी चेंज करायचा, असं चेंज चेंज करत जायचं गाड्या. तो पाच गाड्या त्याच्या मागं असायच्या, पाच गाड्या टाप, पाच ड्रायव्हर,
आणि आणि ते दसऱ्याला मी पूजा करायचे ना, हा असा लाईन लावायचा गाड्यांची, असं सर्व दसऱ्याला एवढ्या गाड्यांची लाईन लावायचा आणि तेवढ्या गाड्यांना मला पूजा करायला लावायचा रे.
आणि आम्ही चालत. सही मच्छी आहे इकडे, ती मच्छी मला कळत नाही.
असे रे ह्या ना दुसरं काही पॉइंट नाही मच्छी शिवाय.
मच्छी पाहिजे.
नाही बघ, ही पांढरी पांढरी मच्छी आहे.
रोज मच्छी खाताय तेवढं.
राहू दे, नदीतली मच्छी ती बघ
नाही, ती पांढरी मच्छी सुटली एकदम वाकट्या.
एवढी मच्छी खातायत तरी पण त्यांना मच्छी म्हणजे टू मच मच्छी, आणि मला अजिबात आवडत नाही.
भंडारी, जय भंडारी.
जय भंडारी आहेत ते जातीने आणि सगळ्याने बाता बडायच्या.
बाबा काय हो बाबा काय काय बोलणार आता?
बोला आता बोला. आता आम्ही फास्ट ट्रॅक काढत आहोत, तर ह्या मॅडमने आम्हाला खूप छान माहिती दिलेली आहे. Thanks madam, <laughs> खूप कोऑपरेट आहेत इथली लोक. तर तुमच्या गाडीला पण कधी नसेल तर तुम्ही येऊ शकता. छान आहेत माणसं इथली, सगळं सांगतात वगैरे आपल्याला.
काय ते बघा, आम्ही फास्टॅग लावून झालेला आहे, आता आपल्याला कसलं टेन्शन नाही. तर काहीच फायनली
आणि आमचा ड्रायव्हर एवढा हुशार आहे ना, गाडीचा हँडब्रेक काढता काढण्याच्या आधीच गाडी सुरू करतो.
तर मंडळी पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनला आणि हे बघा आई बाबा तिकडे गेलेत, तर तिकडे त्यांचं काहीतरी बोलणं चालू आहे आणि आम्ही थांबलो गाडीमध्येच, कारण इथे थोडं पार्किंगचा इश्यू आहे, त्यामुळे <laughs> आणि गाडी जर सोडून गेलो तर डायरेक्ट टो करतील पोलीस स्टेशनमध्ये टाकतील, त्यामुळे आम्ही थांबलो आहे गाडीमध्येच आणि हे गेलेत तिथे. तर मंडळी फायनली काम झालं आहे आमचं आणि आता आम्ही मस्तपैकी खातो आपली बुरी भा बुर्जी आणि भाकरी आणलेली आणि जाऊ. काय करायचं आता, घरी जायचं की शॉपिंग करायची काय?
कुठेतरी जाऊया
चालेल, जाऊ कुठेतरी आता.
नीट शांत झालं.
इनॉर्बिट की नको
कुठे जायचं बोला आता मॉलमध्ये.
नियर बाय हे शॉपिंग एरिया which बघ कुठे आहे अज्जू, कुर्ल्याला, बांद्राला.
म्हणजे आता मॉलमध्ये पोहोचलो आहोत आणि इथे आम्ही बघतोय तर काय काय घ्यायचं आहे ते.
ते आहे
काय घ्यायचं आहे?
कपडे.
चल चल जाऊ चल वरती, समजेल आता.
मला जरा कठीण वाटतं.
<laughs> जमेल ना तुला?
चला
हे मध्ये पाय द्यायचे हे बघा. हा दे आता. काय?
व्हिडिओ मध्ये पण कपडे चांगले असतात.
अरे हे कर, आपले पण हे झुडिओ मध्ये चल, झुडिओ मध्ये मस्त आहे.
हो हो चल आतमध्ये चल पहिलं.
आम्ही आलो आपल्या स्पोर्ट्स शॉपमध्ये, आपला आवडता शॉप, जिथे बॅट बॉल. शपथ, खोल खोल खोल, कुठला आहे बघ तो असेल.
काय नाही, रिकाम आहे, रिकाम आहे हो.
काय बोललो आहे ओकले ना, साधा ओकलेला इथे ओ असतो.
आईला ओकले ओकले बरेच आहेत दोन्ही.
ठेव ठेव, राहू दे.
हवा हवा हा बघू.
ओकले ना त्याच्यामध्ये कुठेच.
नाही माहिती आहे रे,
विल्सनचा छोट्या मुलांचे ठेव.
छोट्या मुलांचं
तर आता मी जातो आपल्या आईकडे भेटायला.
आपल्या
आईकडे ही बॅट मला जाम आवडली हो.
जड आहे रे ही.
म्हणजे बॉल कसा जातो माहिती आहे का तुला? खतरनाक, म्हणजे असा डायरेक्ट वर जातो,
सटकन एवढीशीच आहे, एवढीशीच आहे,
डायरेक्ट वर जातो, थांबतच नाही.
एवढीशीच आहे हो. मी घेऊन घेऊन गेलो तर खेळायला.
थोडीच असते मग पार जाईल बॉल बसला तर.
हा अच्छा, मग हा बसने गेलात.
हे घ्यायचं,
हम्म गोधडी पीटर इंग्लंड
घे चल तुला मग.
साईजची बसत नाही काय
तर आता आम्ही आलो आहोत मॅक्समध्ये, मॉलच्या आतमध्ये मॅक्स म्हणून असं दुकान.
ना मग तू
काय बोलू शकतो ज्याला आपण
मला जीन्स
मग घे ना, घे.
कुठे आहे साईज?
फाय सिक्स डी आहे इथे. चला जाऊ, चला आता. तर म्हणजे फायनली आलो आहोत बाहेर आम्ही आपल्या ह्याच्यातून, मॉलमधून, आणि आता चाललोय आपली गाडी शोधायचं काम चालू आहे सध्या. मिळाली मिळाली, ती बघ जवळच गाडी आहे.
चला जरा आता सरळ घरी, वाकडे तिकडे घरी.
हो हो, कसं पण.
Moving on that West Coast ride, barbecue flames and the ocean.
तर म्हणजे आपला अटल सेतू आता फिनिश झाला आहे. आता ह्याच्या पुढे आपला कुठला लागेल का?
J N P T road.
J N P T road. तर इथे आपलं चेकिंग चालू आहे, झालं होतं. सो चला आता जाऊया. तर म्हणजे हे बघा, आम्ही आता इथे पिझ्झाकडे थांबलोय आपल्या डीमार्ट जवळ. बघा मस्त आपला कुठला पिझ्झा आहे, चीज कॉर्न.
अजून एक मागवलंस ना
मागू अजून एक का तिकडे बाहेर जायचं दुसरीकडे खायला?
पनीर पापरिका अजून दुसरं
की दुसरीकडे खायचं काय?
मग दुसरीकडे काय असं बोलताय ना, म्हणून नाही बोलत त्याला मी काय. या या मारामारीच झाली.
मग दुसरीकडे खाऊ सर.
खोला त्याने खोललं पण जरा थांबत नाही जरा दे.
खाल्लं नाही, खोललंय.
पुरा चॉकलेट. जास्त गोड खाऊ नका, आम्हाला द्या. तर म्हणजे आता मस्त पिझ्झा वगैरे खाल्ला आहे आणि आता चालू आहे घरी, डायरेक्ट नॉनस्टॉप घरी. आता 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 का तुला परत भूक लागणार आहे का रे?
या या काय जागात नाही तर मग शंभर टक्के
मग परत परत काय खाणार आहेस?
पिझ्झा
पिझ्झा आता इकडे, दुसऱ्या कुठे नाही.
पिझ्झाच खाईन मी परत.
तुला आता इडली सांबार चटणी चटणी. तर आता डायरेक्ट नॉनस्टॉप जाऊ घरी, खायला बिला काय मिळणार नाही आता.
नाही खायला मिळणार आहे, आई बोलली डोसा खायचा.
नाही बस.
हो रे, अरे हो, अरे मी आहे ना.
Tight. Catch the vibe, keep it alive. So real, so true.
तर म्हणजे आता आलोय पुण्यावरून, आता पुण्या काय बोलते मुंबईवरून. जेव्हापासून मॅच गेलो तो पुण्या पुन्हा चालू आहे, त्यामुळे चुकून पुण्यातून आलं आणि आता मस्त चेंज करतो.
पण चुकून तू पुण्यातून कसं काय येऊ शकतोस?
ते हे बघा, हे गणपतचं काय बक्षुरी चालू आहे बघा.
अमेश काय बाबा नाव अमेश
नाही अमेश
आता मस्त चेंज करतो आणि जेवायला बघतो काय आहे काय.
झालं लग्न अमेश.
तसं जेवायची इच्छा तर नाही आहे, कारण आत्ताच नाश्ता केला सहा साडेसहाला, त्यामुळे भूक पण नाही लागली जास्त.
तुझं
थोडंफार काहीतरी असेल तर खाऊ, नाहीतर डायरेक्ट झोपायला पण जाईन मी.
काम कोण करेल?
तू कशाला आहेस?
एक अकरा
शिस्तीत काम कर, समजलं काय? म्हणजे बघा आल्या आल्या लगेच कामाला लागलं भाई. शिस्तीत हा, जास्त बडबड नाही करायची, समजलं काय? असंच नीट काम करायचं.
वीस अकरा दोन हजार पंचवीस.
तर म्हणजे आज जेवायला आहे डाळ भात, आज साधं जेवण जेवतोय. तर म्हणजे आता मस्त जेवलो आहे आणि आता जातो झोपायला, खूप थकवा आला आहे आणि हा ब्लॉग इथेच संपवतो. I hope तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Oh yeah, boombox bumping, let the
ते
बरोबर ठीक होती की नाही?
कडक रे.
good times roll. Funk so.